Audio Jungle. Audio Jungle.
स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात देखील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती अर्थात दलित आदिवासी पीडितांना Police न्याय देत नाहीयेत. उलट पक्षी कर्मठ जातीवाद्यांबरोबर संगनमत करून अत्याचाराला उत्तेजना देण्याचे काम केले जात आहेत. Pune शहर Police दलातील शिवाजीनगर Police स्टेशनमध्ये दोन जातीय अत्याचाराच्या घटना घडलेल्या असताना देखील Police त्यांचे कायदेशीर कर्तव्य पार पाडत नाहीत. शिवाजीनगर Police स्टेशन येथे कर्मठ जातीवादी श्री Ramesh Khamkar याचे विरुद्ध ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे शिवाजीनगर Police स्टेशन येथे. आज जिल्हाधिकारी कार्यालयावर हलगी बजाव धरणे आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालय Pune येथं ॲट्रॉसिटी कायद्यानुसार त्याची अंमलबजावणी करावी याच्यासाठी आज आपण या धरणे आंदोलनाला या ठिकाणी बसलेलो आहोत. आत्ताच माननीय उपजिल्हाधिकारी हिम्मत खराडे, निवासी उपजिल्हाधिकारी तथा अप्पर जिल्हा दंडाधिकारी यांच्याशी भेट घेतलेली आहे आणि आपलं निवेदन त्यांना सादर केलेलं आहे. या मागण्यांमध्ये सुनील चराटे आहेत. या सुनील चराटे यांचा Pune महानगरपालिकेच्या बाहेर एल बी टी कार्यालयाच्या तिथे गटई कामाचा स्टॉल आहे.
माझे नाव सुनील रूपचंद चराटे. माझं काम गठई बूट चप्पल रिपेरिंगचं काम आहे.
या ठिकाणी Ramesh Khamkar Pune महानगरपालिकेतील सेवानिवृत्त कर्मचारी आहे.
मी रमेश विष्णू खामकर, सेवानिवृत्त कर्मचारी, Pune मनपा.
या सेवानिवृत्त कर्मचाऱ्याने केवळ महानगरपालिकेत केलेल्या कामाचा अनुभव आणि केवळ अडचण, नागरिकांना अडचण आणि धमकी देऊन पैसे कसे वसूल करायचे, तर त्यांचा प्रकार आजही सुरू आहे. सेवानिवृत्तीनंतर Ramesh Khamkar यांनी महानगरपालिकेबाहेर असलेल्या चर्मकार समाजातील गटई कामगारांना दर महिन्यात दोन हजार रुपये दे, तुझं सामान साहित्य पेटी किती बाहेर आलेली आहे, मग ती जर तुला ठेवायची असेल तर दर महिन्याला दोन हजार दे. देत नसल्या कारणामुळे जातीवाचक शिवीगाळ केल्या. शिवाजीनगर Police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्यानंतर खरं तर त्यांना अटक होणं अपेक्षित होतं, पण अद्यापर्यंत त्यांना अटक करण्यात आलेली नाही. अप्पर जिल्हाधिकारी यांना भेटल्यानंतर त्यांनी सांगितले की हा विषय पोलिसांशी निगडीत असल्या कारणामुळं आम्ही पोलिसांना कळवतो.
दोन तीन महिन्यांपासून माननीय जिल्हाधिकारी, Police आयुक्त, Police उपायुक्तांना आम्ही सातत्यपूर्वक निवेदन देतोय. असं असताना देखील त्याच्यावर कुठली अद्यापर्यंत कार्य होत नाही. म्हणजे याचा अर्थ निश्चित काय आहे? Ramesh Khamkar याला अटक करण्याच्या बाबत नेमका अडसर कोणाचा आहे? याच्यामध्ये काय दिसून आलंय की काही प्रस्थापित राजकीय पक्षातील काही राजकीय पुढारी मंडळींचा त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला असल्या कारणामुळे त्याला अटक करत नसल्याचं समोर आलेलं आहे. हे नेमकं कारण काय आहे? Ramesh Khamkar यांनी नेमकं काय झालेलं आहे, पण पीडित फिर्यादीच आपल्याला सांगतील की नेमकं काय झालं आणि किती दिवसापासून ते त्रास देत होता, तुम्ही सांगा. हे सुनील चराटे आहेत, पीडित फिर्यादी आहेत. नाही, आता त्रास द्या, बोलू द्या.
Ramesh Khamkar हा माझ्याकडे दुकानावर येत असताना
किती महिन्यापासून येत आहे तिथं?
मला आता कंप्लेंट द्यायला पाच महिने झाले, आता पाच महिन्याच्या वर झालेले आहेत. त्याच्या अगोदर येत होते दोन महिने अगोदर, म्हणजे आज म्हणजे सगळं आज आजची तारीख म्हणजे म्हणजे आठ नऊ महिने झाले आजची तारीख पकडून, दहा महिन्याच्या जवळपास.
एक वर्षभर झालं तरी.
त्यांच्यावर मला मानसिक त्रास त्यांनी भरपूर दिला, म्हणजे मी काय डोक्यावर घेतलं नाही, पण त्याच्यामुळं त्यांचा मानसिक त्रास जास्त वाढला माझ्यावरती. मला महिन्यापरत यायचे, पैसे मागायचे, दुकान लावायचं असेल तर दोन हजार रुपये दे देण्यात यावी, नाही जर दिलं तर तू दुकान उचलून येणार, तुमची साहेबाला सांगणार दुकान उचलायसाठी, म्हणजे अशी त्यांनी धमकी दिली. पण त्यांनी मी सांगितलं बा मी काय पैसे देऊ शकत नाही म्हणलं. मग त्यांनी मला जातीवादी शिव दिली, कणगळी पकडायला दिली तुम्हाला, तर तुम्ही म्हणजे मनगट पकडताय. आता मी त्यांचं मनगट का पकडय?
खरं तर खरं तर जी काही गलिच्छ भाषा वापरलेली आहे ती गलिच्छ भाषा आज येत आहे या ठिकाणी वापरू शकत नाही, मी बोलू शकत नाही.
हा?
अशा पद्धतीनं Ramesh Khamkar यांनी जाणीवपूर्वक यांनी जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक हा अनुसूचित जातीमधील चर्मकार समाज बांधवांबद्दल केवळ आणि केवळ जातीय अक्षातून हा प्रकार केलेला आहे. Ramesh Khamkar यांना अटक न करण्यापाठीमागचं कारण हे अद्यापर्यंत काही समजू शकलेलं नाही. गुन्हा दाखल होऊ नये, महत्वाची बाब अशी आहे की गुन्हा दाखल होऊ नये, अद्यापर्यंत त्याला अटक करण्यात आलेली नाही. Ramesh Khamkar यांनी शिवाजीनगर न्यायालयामध्ये अटकपूर्व जामीन अर्ज करण्यात आले केलेला होता, परंतु मेहरबान न्यायालयाने क्रिमिनल बेल ॲप्लिकेशन नंबर सत्तेचाळीस सत्तेचाळीस दोन हजार बावीस याच्यामध्ये Ramesh Khamkar versus state of Maharashtra यामध्ये त्यांचा जामीन अर्ज फेटाळून लावण्यात आल्याची ही ऑर्डरची कॉपी आहे.
ही ऑर्डरची कॉपी आहे की त्यांचा Ramesh Khamkar यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळण्यात आलेला आहे. ही ऑर्डर सोळा बारा बावीसला झालेली असताना अद्यापपर्यंत Ramesh Khamkar यांना अटक केली जात नाही. याच्या पाठीमागे नेमकं काय कारण आहे? तर याच्यामध्ये सत्ताधारी पक्षातील कोणीतरी आमदार खासदारांचा सहभाग असल्याचं दिसून येत आहे. म्हणजे कायद्यापेक्षा कायद्यापेक्षा आता व्यक्ती मोठा झालाय की काय, अशी याची ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आजही अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती अर्थात दलित आदिवासींना न्यायासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर आजही आंदोलन करावं लागत आहे. एक पंधरा वर्ष वीस वर्षापूर्वीच्या बाबी ह्या थोड्या वेगळ्या होत्या, त्यावेळची प्रकरणं वेगळ्या स्वरूपाची होती, पण आज तो ग्रामीण भागातील जातीवाद pune शहरासारख्या ठिकाणी वेगाने वाढलेला आहे. छोट्या छोट्या गोष्टीसाठी दलित आणि आदिवासी वर्गाला त्याची आर्थिक कोंडी करण्याच्या हेतूने जाणीवपूर्वक त्याच्यावर जाती अत्याचार केले जात आहेत. आज माननीय उपजिल्हाधिकारी हिम्मत खराडे तथा अप्पर जिल्हा दंडाधिकारी हिम्मत खराडे यांनी निवेदन स्वीकारलं असून संबंधितांवर कार्यवाही करण्याबाबतचं आम्हाला आश्वासन देण्यात आलेलं आहे. परंतु आजच्या या आंदोलनाच्या निमित्ताने की पुन्हा पुन्हा आम्हाला इथं आंदोलन करावं लागू नये आणि स्वतःची एक कर्तव्य किंवा जबाबदारी म्हणून संबंधितांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून कायदेशीर आणि कायद्याची परिणामकारक अंमलबजावणी करावी अशी आम्ही आजच्या या आंदोलनाच्या निमित्ताने मेहरबान जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी यांना आम्ही विनंती करीत आहोत. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.